पाक न बनवता अगदी सहज सोप्या पद्धतीने चिकाचे लाडू मी बनवलेले आहेत. चीक म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं जे कोवळं दूध असतं त्या चिकापासून मी लाडू कसे बनवलेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बनवायची पद्धत पण सोपी आहे, अगदी पटकन कमी वेळात होतात. पण तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे,
चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल,
त्यावरती प्रेस करा.
त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या सगळ्या रेसिपीज अगदी सहज तुम्हाला पाहता येतील. एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये चीक अगोदर गाळून घ्यायचं आहे. गाईचा चीक असल्यामुळे जरासा पिवळसर कलर दिसतो याचा. जनावरांचा एखादा केस वगैरे असू शकतो, त्यामुळे दूध जसं आपण गाळून घेतो त्याप्रमाणे चीकसुद्धा गाळून घ्यायचा आहे. साधारण एक 4 कप चीक असेल त्यानुसार 2 कप दूध घालायचं आहे, म्हणजे जेवढा चीक घेतला आहे त्याच्या निम्मं दूध घालायचं आहे. तर इथे 2 कप दूध घेते, पण हे दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे, साधं दूध आहे. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि दूध हे नक्की घालायचं आहे, नाहीतर चिकाचे लाडू व्यवस्थित होत नाहीत. चीक बघा आपण असा नुसता शिजवला तर तो थोडा कचकच लागतो, त्यामुळे दूध हे नक्की घालायचं यामध्ये.
चीक चांगला शिजवून घ्यायचा आहे. मग तो तुम्ही कुकरमध्ये शिजवा, नाहीतर असं कढईमध्ये एखादं भांडं ठेवून त्यामध्ये जरी शिजवून घेतला तरी चालेल, पण कुकरमध्ये पटकन शिजतो. त्यामुळे मी इथे साधारण एक 1.5 ग्लास पाणी घातलं आहे कुकरमध्ये आणि त्यामध्ये हा जो डबा आहे चिकाचा तो डबा ठेवायचा. त्यानंतर वरती एक प्लेट झाकायची त्याच्यावरती आणि साधारण एक 2-3 शिट्ट्या तरी झाल्या पाहिजेत. माझ्या रेसिपी चॅनेलवरती चिकापासून बनवलेले बरेचसे पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर केलेत, त्यामधला तुम्हाला कोणता पदार्थ आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर छान असा चीक बघा शिजलेला आहे. साईडने जराशा कडा अशा लूज करून घ्यायच्या, म्हणजे पटकन व्यवस्थित निघतो. आणि थोडासा असा थंड होण्यासाठी ताटामध्ये बघा काढला आहे मी. थंड झाल्यानंतर आता हा चीक खिसून घ्यायचा आहे. तर खिसण्या अगोदर जरासा मधून असा कट करते, म्हणजे व्यवस्थित खिसता येईल. कालच एक रेसिपी मी अपलोड केली बघा, तर चिकापासून मी पनीर बनवून त्यापासून मस्त अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही जर रेसिपी पाहिली नसेल तर नक्की आवर्जून पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. चीक किसून झाल्यानंतर इथे पहा एक कढई मी गरम करायला ठेवली, त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तूप घातलेलं आहे. किसलेला जो चीक आहे तो असा मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यानुसार आपणाला साखर घालता येते. 2 वाट्या मी चिकाचा खीस इथे घेते बघा. ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवली होती आणि पहिल्यांदा खरं सांगते मला जमली नव्हती एवढी व्यवस्थित, पण आता एकदम परफेक्ट मला लाडू जमतात. आणि खरं सांगू का, माझ्या मुलाला असा शिजवलेला चीक खायला आवडत नाही, म्हणून खास मी त्याच्याकरिता असे लाडू बनवते. लाडू मात्र तो आवडीने खातो. चीक थोडा वेळ असा परतल्यानंतर याला पाणी सुटतं पहा.
तर अगोदर हे जे पाणी सुटलेलं आहे ते सगळं आटून द्यायचं आहे. उलटण्याने किंवा एखाद्या चमच्याने असं सारखं मिक्स करत हे हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं की खाली चीक करपण्याची शक्यता असते. तर चीक घट्ट होईपर्यंत हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल बघा, खूपच पातळ झालेलं आहे, म्हणजे याला पाणी सुटले खूप. जवळपास एक 5 मिनटं लागले मला यातलं सगळं पाणी आटवण्यासाठी. तर 5 मिनटानंतर बघा एकदम सुटसुटीत असा हा चीक झालेला आहे. आता यामध्ये घालायची आहे साखर आणि साखरेचं प्रमाण बघा 2 वाट्या गच्च भरून चिकाचा किस होता, त्यानुसार 1.5 वाटी साखर घालायची. तुम्हाला जास्त गोडाचे लाडू हवे असतील तर अजून अर्धी वाटी साखर तुम्ही घालू शकता यामध्ये, पण आता मी जे हे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे. साखर घातल्यानंतर हे मिक्स करत राहायचं आहे आणि थोड्या वेळानंतरच यालासुद्धा थोडंसं पाणी सुटतं. जशी जशी साखर विरघळेल तसं याला पाणी सुटलेलं आहे पहा. हे मिश्रण आता जरासं घट्ट होईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे.
तर थोड्या वेळातच बघा हे चांगलं घट्ट झालं, ह्याचं पाणी पण सगळं आटलेलं आहे. तर आता यामध्ये घालायची आहे विलायची आणि विलायची जराशी अशी जाडसर वाटून घ्यायची आणि तुम्हाला जर हवे असतील तर थोडेसे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी नुसती विलायची घालते. तर अशा पद्धतीने ही मोठी मोठी जराशी वाटलेली विलायची यामध्ये घालायची आणि विलायची घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा की हे जे मिश्रण आहे हे जास्त थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर व्यवस्थित लाडू बांधता येत नाहीत. थोडं थोडंसं गरम असतानाच लाडू बांधायचे आणि लाडू बांधताना थोडासा पाण्याचा हात घेऊन बांधा, म्हणजे चटका बसणार नाही. तर अशा पद्धतीने पहा मी ते 2-3 लाडू बनवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरच्या नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण एखादी रेसिपी बनवून त्याचं एडिटिंग करून यूट्यूबवरती अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे. त्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब तरी नक्की करा, कारण तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर अशा पद्धतीने मी लाडू बनवून घेते.
साखरेचा पाक न बनवता एकदम मऊसूत लाडू झालेत. तर नक्की एकदा रेसिपी ट्राय करा, तुम्हालासुद्धा अगदी व्यवस्थित जमेल ही आणि आवडेलसुद्धा. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.